आज आपण बघणार आहोत इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एक दिवसीय व्यापार. यात आपण सकाळी 9:15 वाजता मार्केट उघडल्यानंतर शेअर खरेदी करतो आणि दुपारी 3:30पर्यंत मार्केट बंद होण्यापूर्वीच ते विकतो. याचा अर्थ रात्रीपर्यंत कोणतेही शेअर आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये राहत नाहीत. सर्व व्यवहार एकाच दिवशी पूर्ण होतात. उदाहरण, समजा रिलायन्स शेअरची किंमत 2500 रुपये आहे. आपण सकाळी 100 शेअर खरेदी केली. दुपारी किंमत 2510 रुपये झाली तर आपण विकून 1000 रुपयाचा नफा कमवला. पण किंमत खाली गेली तर तोटा होईल. मुख्य म्हणजे सर्व काही एका दिवसातच. इंट्राडे ट्रेडिंग कसे सुरू करावे? ट्रेडिंग अकाउंट उघडा. डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट असणे आवश्यक आहे. ब्रोकर जसे झिरोधा, एंजल वन निवडा. त्यांना सेबीने रजिस्टर असलेले असावेत. मार्केट वेळ NSE, BSEवर सकाळी 9:15 ते दुपारी 3:30पर्यंत आपणाला ट्रेडिंग करता येते. कॅपिटल सुरुवातीला 10,000 ते 50,000 रुपये पुरेसे आहे. पण आणि वर ब्रोकर पण आपणाला लिव्हरेज देतात, ज्यामुळे कमी पैशाने जास्त ट्रेडिंग करता येते. उदाहरणार्थ, 10,000 रुपयाने आपणाला 50,000 रुपयापर्यंतची ट्रेडिंग करता येते. सुरुवात डेमो अकाउंटवर करा, जेणेकरून खरी पैशाची जोखीम नसेल. इंट्राडे ट्रेडिंगचे फायदे. वेगवान नफा. दिवसभरात छोट्या छोट्या किंमत बदलावामुळे 1 ते 2% जलद कमाई शक्य. कोणतीही ओव्हरनाईट रिस्क नाही. मार्केट बंद झाल्यानंतर किंमत कोसळली तरी तोटा होत नाही. जास्त ट्रेड्स, दिवसाला अनेक व्यवहार करता येतील. मोठ्या शेअर्समध्ये समजा TCH, HDFC सहज खरेदी विक्री शक्य होते. इंट्राडे ट्रेडिंगचे तोटे व जोखीम. उच्च जोखीम. 95% ट्रेडर्स तोटा करतात, कारण भावनिक निर्णय घेतात किंवा स्टॉपलॉस वापरत नाहीत. स्टॉपलॉस आवश्यक. नफा तोटा मर्यादित ठेवा. उदाहरणार्थ, 1% तोटा झाला तर विक्री करा. मार्केट व्हॉलिटिलिटी, बातम्या, इव्हेंट्समुळे किंमत अचानक बदलते. ब्रोकरेज आणि टॅक्स. प्रत्येक ट्रेडवर चार्जेस आणि STT, security transaction charge लागतो. इंट्राडे ट्रेडिंगचे टॉप 5 टिप्स. तांत्रिक विश्लेषण शिका. चार्ट पहा. Support, resistance level, candlestick pattern वापरा. रिस्क मॅनेजमेंट. एका ट्रेडमध्ये 1 ते 2%पेक्षा जास्त जोखीम घेऊ नका. स्टॉप लॉस आणि टार्गेट सेट करा. व्हॉल्यूम पहा. जास्त ट्रेडिंग व्हॉल्यूम असलेले शेअर्स निवडा. उदाहरणार्थ, निफ्टी 50मधील शेअरमध्ये ट्रेडिंग करा. भावनावर नियंत्रण. लोभ किंवा भीतीने ट्रेड करू नका. प्लॅन फॉलो करा. प्रॅक्टिस. पेपर ट्रेडिंग, कागदावर ट्रेडिंग करा आणि डेली न्यूज फॉलो करा.
इंट्राडे ट्रेडिंग हे गॅम्बलिंग नाही, तर स्किल आहे. सुरुवातीला छोट्या रकमेने सुरू करा, शिका आणि शिस्त पाळा. जर तुम्ही नवशिके असाल तर कोर्स किंवा मेंटर घ्या. यशस्वी ट्रेडर्स फक्त 5% असतात, कारण ते शिकत राहतात. काही शंका असल्यास कॉमेंट करा. गुंतवणूक ही जोखमीची असते. आर्थिक सल्लागारांची मदत घ्या. धन्यवाद.